नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे जर केस गळत असतील तर एका महिन्यात केस गळती थांबेल अशी रेसिपी मी तुम्हाला देत आहे. किंवा तुम्ही जर वजन कमी करत असाल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय केली पाहिजे. अतिशय सोपी रेसिपी आहे. लिंबाचा रस, पाणी, त्यामध्ये हळद घालून व्यवस्थित मिक्स केल्यानंतर इथे लिहून दिलेलं सगळं साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आवडीप्रमाणे तुम्ही इथे सेंधव मीठ देखील यामध्ये घालू शकता किंवा शुगर डायबिटीज असेल तर मीठ नाही वापरलं तरी चालेल. व्यवस्थित सगळं मिक्स केल्यानंतर हे सगळं मिश्रण जे आहे ओलसर तयार होतं. आता हे झाकून अर्धा ते पाऊण तासासाठी ठेवायचं आहे. तर इथे आपण जे सीड्स वापरलेले आहेत किंवा आपले पदार्थ वापरलेले आहेत हे आपल्या शरीरासाठी खूपच गुणकारी आहेत. तर अर्ध्या पाऊण तासानंतर आता हे सगळं मिश्रण जे आहे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर कढई गॅसवर गरम करून घेतली आणि मंद आचेवर चांगलं खमंग खरपूस हे सगळं मिश्रण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे आपण मस्त असा आरोग्यदायी गुणकारी मुखवास तयार करत आहोत किंवा सीड्सचं हे मिश्रण तयार करतो आहोत, जे की आपल्या शरीरासाठी खूपच लाभदायक आहे. तर बघू शकता बरोबर 22 मिनिटं लागले मंद आचेवर हे भाजायला. मस्त रंग आलाय आणि छान असं खरपूस भाजल्या गेलेलं आहे. इथे आता मी गॅस बंद करते. तर अनेक शारीरिक आजारांवर रामबाण उपाय असलेला हा मुखवास आपण आज तयार केलाय. रोज सकाळ संध्याकाळ जेवणानंतर एक चमचा खाल्ल्याने जादुई फायदे याचे तुम्हाला होणार आहेत. तर नक्की करून पहा. हे सर्व साहित्य खूप गुणकारी आहे, याची माहिती तुम्ही गुगलला जाऊन एकदा नक्की सर्च करा.